नमस्कार भावांनो, बहिणींनो. लेकर म्हणे आतू पार्टी दे, 50 फॉलो झाले तर पार्टी द्यायला लागली केकची. कापा नाव, कापा कापा कापा. आमची छोटूशी नाव पा किती खुश झाली.
लावून कापू द्या.
कोण कोण खाणार केक?
हं?
नाव नाही, नावलं नाही, सगळ्यांना द्यायचं पण नावलं नाही द्यायचा.
दुसरा चाकू आणा आता. हे चाकू दे बाई. आमची नाव पा किती खुश झाली, लय गोड खाती भावांनो बहिणींनो. भाऊ म्हणतोय तर हिला गोड देऊ नका, पण हिले गोड खाती नाऊ. पा आमची छोटूशी नाऊ.
कसं वाटेल तिला नाही द्यायला तर एक बोट खाऊ दे. हाय का नाही मामी?
नाही, खाऊ द्या ना, खाऊ द्या.
हा.
हम्म.
ते तर तुमच्या कोणाच्या अंगी नाही लागू द्यायचं.
नाही तिला.
खाऊ द्यायचं का नाही तिला?
हा, खाऊ दे खाऊ दे. लेकराचं काय कधी सगळे खाते आणि तिला नाही द्यायचं कसं वाटते?
खाऊ का खाय, हा सगळं तुझाच आहे, कोणालाच देऊ नको.
हं.
उरला सुरला की मग यायला ते.
काप मग मेघा ते.
दी मेघा यायला आता.
कापत्यात ते काय.
हे नाही का?
मामीला चार वैसू तू.
काय ते केक नाही का?
मला आई खाऊ घालली. हा, पाहुण्याला खा.
तू इकडे
नाही नाही, तुम्ही खा मामी.
ती मी या.
थांब मामा.
नावल द्या आधी नावलं.
आमची नाव लय खुश झाली, नावला लय केक आवडतोय.
दादा, याच्यात बर्फ आहे का?
हम्म?
बर्फ बर्फ.
हाव.
कोणतं आहे ते?
कापल्या जायना ना, लय थंड आहे.
आईस केक आहे काय?
आईस केक आहे बर्फ.
आमची नावला लगे एवढं गोड आवडतं.
नाव थांब ना.
जर हे पाहिजे ना बाळा तुला, मेघा हे सम्यक धर.
थांब ना.
आणि काही फ्रीज मध्ये ठेवा बाबासाठी.
हे धर, हे धर.
माझं नाव ते मी खा ना.
लाव जर.
हो ना.
राहू दे, राहू दे.
जर पाणी पैसे मला जर.
मला दे.
थांबा, मी देते हा.
नाव लहान लेकराला लय पार्टी आवडती.
थांब, थांब, थांब.
मम्मा, थांब रे.
बस बस बस.
नावच्या तोंडात घाला ना.
आणि केक खाऊ राहिले, डबल म्हणे पिझ्झा द्या म्हणे आम्हाला. म्हणलं आधी खा आता हे, नंतर पिझ्झा खा.
थांब ना, ते इकडे काय?
काय गदळ आहे बाय.
केक आणला तर आमची मेघा सगळं ती कापत असतील, लेकराला वाटून देते सगळ्याला, सगळ्याला जीव लावते मेघा.
ये, दे ना. थांब ना नाऊ.
ही आमची मेघाची छोटूशी,
दे.
ही यायची आंटी आणि मै भाऊजाई,
थांब ना.
छोटी भाऊजाई आर्मीवाल्याची.
काय कसं आहे बघ केक, कसं आहे नाव?
कसा आहे नाव?
केक एवढा चांगला.
सम्यक, थांबा ना.
आई नावलं लय गोड पाहिजे हो.
बाई, प्लेट घे पहिले. मम्मी, दे ना मला. थांब ना नाऊ.
काय झालं बाबा? ए श, श, गंदा बच्चा आहे का तू?
दे ना.
मी देणार नाही मग हा, थांब.
ऐ.
साऱ्याला एका प्लेटीत दे, आणखी जायला खाऊ दे, मग आपण कापू.
नाही, थांब, आंटी बरोबर देते.
नाही तर शांत बस ना.
सगळ्यांनी एक एक पीस.
उचल. चाल परी घे बाई, उचल बाहेर घेऊन जायचं.
तुला तुला देते.
सगळे घ्या आणि नावलं दे पलेटीत.
लय सम्यक घे.
भया घे ना.
या, चला.
आणा, मी तुम्हाला खाऊ घालते.
हॅलो गाईस, तुमच्यामुळं केक खायला भेटायला मला बी. या केक खायला.
तुझा नावलं देऊ.
लावलीत का नाही द्यायचं नाही.
नाही, दे खाऊ दे.
दे बाळा, दे.
दे खाऊ दे, आवडतोय ती.
धर नाव नाव.
खाऊन घे.
नाही, पलेटीत द्या तिला.
खाऊ दे, पप्पा नाही जाऊ.
पप्पा नाही तर खाऊन घ्या बाळा.
बाई.
पप्पा एवढं पाहते तर म्हणून नावलं गोड दिलं.
नाही.
नाही.
नाही म्हणत म्हणती.
आते धर.
काय पोरा?
नाही खा.
एक एक खा ना.
भयाला दे ना. तुम्ही घ्या ना, मायला द्या.
हा भैयू.
मायला दे भैया.
अरे परी
मामीला बी दे ना.
हो.
नाही का आधी त्याच्यात
सोने. नाही.
थंड आहे ना, थंड आहे ते म्हणून मुसटून पडायला.
आम्ही
म्हणलं होतं आईली चटई सगळे भरवते
नाही रे, लय केक लय
लय थंड आहे ना. धुवून घेऊ बाळा.
बरं बाबा.
प्रदीप कुठे?
ती गेली गाडी घेऊन.
गाडी कशाला घ्यायची?
तू खाय ना.
खा आता.
ते म्हणतात संध्याकाळी जायचं. मला तिकीट काही भेटलं नाही.
तुम्हाला कधी जायचं?
संध्याकाळी म्हणतात जायचं.
तुम्हाला
तू खाय ना.
खाय.
संध्याकाळी.
घ्या ना डबा.
बोला.
किती राहिली सुट्टी त्याची?
छकू तुला. बापरे मेघा, लय थंड आहे.
लय म्हणजे लय नाही खाल्ला. जर का खाल्ला तर मग बसायला येणार आहे.
ए, हलू नको ना.
लय थंड आहे ना हो?
बोलू जरासा.
लय थंड पडते.
आणल्या आणल्या कापला ना.
लय थंड आहे ना.
दीदी नाही थंड आहे का?
फ्रीज मध्ये होता ना, मस्त आणल्या आणल्या.
छकू, अ छकू.
थंडाच मजा येते पण.
तिकडे पाय ना.
खाऊन घ्या, खाऊन घ्या.
काय तो डब्बा ना बाबाला देऊ डब्यात. भावानं बहिणीनं मला ध्यानच नाही तुम्हाला म्हणायचं या केक खायला मीच बसले यायच्या संग खायला.
तुम्ही खाल्ला का?
आणि गाई, आमच्या मेघान केक कापला आज. तिचा बी धन्यवाद करा मेघाचा.
कधी केक आणला तर मी देते आम्हाला वाटून आहे नाही तीच कापत असती.
हो, तिचं स्पेशल काम आहे केकच कापायचं, खाली खात नाही ती.
जेवण द्यायची, ताटं गोळा करायची.
आम्ही खातो.
तू बोट चालताना करा व्हिडिओ.
मजा आली आणि काय बोलायला?
करताना व्हिडिओ करताय.
तू घे ना का.
मी काय घेत ना.
आणि भावांना बहिणींना तुम्ही सपोर्ट केला तर thank you.
हा, मी बोट चालू करेन त्यामुळे कोण करू पाहिजे.
काय कवाड नको लागू देऊ.
आणि तुमचा सपोर्ट असाच राहू द्या मला.
हा?
सर सोड.
असे सपोर्ट करतात, असंच सपोर्ट करा मला, मी तुम्हाला सपोर्ट करीन.
तो डबा घे. तिथून डबा मावशाचा.
बाबा बाबा
तू खाय आई.
धर ना बाय.
खाय.
तो डबा देव. इकडं काही कळत नाही राहिलं.
छकू, तू खाय आता.
बाय. हाय.
आमची नाव पा छोटूशी नाव.
हाय. हाय.
धर आहे.
बाय.
बाय भावांनो बहिणींनो, भेटते तुम्हाला पुढच्या हेड.